नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. काल रविवार, आज सोमवार. काल सुट्टीचा दिवस म्हणजे गावाकडची वारी असते, तर आमचा रविवारच वारी असतो. तर कालची सुट्टी झाली, आज परत कामाला सुरुवात झालेली आहे. तर आज रिंगच्या अगोदरची जी फाडीची लेवल आहे ती आपल्याला कंप्लीट करायची आहे आणि त्याच्यानंतर मग उद्या रिंगचं काम चालू करायचं. उद्या किंवा परवा चालू आहे रिंगचं काम. त्याच्यानंतर मग वरच्या ज्या फाड्या आहेत त्या लावून मग आपल्या स्लॅबचं काम चालू करायचं आहे. सकाळचे लगभग 9:30 वाजलेत, उशिरा व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज सकाळी पाणी भरून आणि पाणी शिंपून थोडंसं दमाला जायला बसलो होतो. हे बघा, कामाला सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. तर हे जे मटेरियल बनवलेलं आहे ना, तर ह्याला पॉइंटिंगसाठी वापरलं जातं. एकदम बारीक वाळू असते. हे दिसतंय का तुम्हाला? पॉइंटिंग म्हणजे हे जे फायनल टचअप देतात त्याला ते वापरतात. आणि इकडे हा जो कोबा बनवलेला आहे तो फाडीसाठी, खास फाडी लावायला. इकडे आमचे अनिल शेठ, नमस्कार करा,
नमस्कार.
हेडमिस्त्री. आणि हे आता नवीन नवीन कारागीर असिस्टंट, म्हणजे काहीतरी करतायत, जमतंय तसं.
अरे काय काय करायचं रे वा, मस्तोय.
हां, मोजा मोजा, यांच्या पोटावर फक्त पाय मारू नका म्हणजे झालं काय.
त्यांच्या पोटावर पाय नाही तर चिमटून टाकतो, थांब जरा.
हां, अच्छा.
तुझा पोट बरोबर.
तर इकडे आमचे नितीन शेठ कुठे गेले? आमचे नितीन शेठ हे पॉइंटिंगचं काम खास करतात, शेवटचा टचअप. आणि बाकीचे सगळे आज आपली टीम जरा कमी आहे, कारण आज शेवटचा पॅच आहे तो फक्त लावायला कसं आहे, दोन टीम आपण नाही लावल्यात, एकच टीम लावलं आहे. तर आज हे ह्याचं पूर्ण एकदम हे करायचं आपल्याला, हे काम आपल्याला म्हणजे संपवायचं आहे पूर्ण, कारण वरची लेवलिंग झाली की त्याच्यावरती मग रिंग मारायला बरी पडेल. ही जशी खाली रिंग पडली आहे ना, तशीच विंडोच्या वरती ती रिंग असते. तर ते पण आपल्याला काम आहे त्यास पूर्ण कंप्लीट करायचं आहे. म्हणजे फाडी लावायचं जे काम आहे ते पूर्ण होणार. त्यानंतर रिंग येईल आणि रिंगच्या वरती परत मग फाडीचे थर 3 किंवा 4 हाईटवरती तुमच्या असतं. आपण साधारण 9.5ची वगैरे हाईट ठेवतो आहे. अशा प्रकारे कामाला आजच्या सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे कृष्णादा तिकडे आहे, त्या बाजूला सगळे अरेंजमेंट बघतोय. आई अजून आली नाही आहे सकाळचा डबा घेऊन, आई येईलच आता. तोपर्यंत जरा चहा वगैरे बनवून घेऊया, आई येईल तेव्हा येईल. पाणी वगैरे शिंपल्यावर बघा ओलावा आहे ना, तो ओलावा दिसतोय बघा.
चाय घे, चाय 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 गरम, चाय गरम, चाय गरम.
ते माझं ग्रो चालू. चहा घ्या बाबा तुम्ही.
एक कप एक्स्ट्रा भरला वाटतं.
अरे केवढी दिली. आणि अनिल आहे ना, अनिल विनय घे.
नाही, हा नाही घेत ना,
तू आज नाही घेणार रे, कालचं हे
चहा मी घेतच नाही.
नाही चहा बंटी घेतच नाही ना.
नाही.
चला मंडळी, न्याहारीची वेळ झालेली आहे.
न्याहारीची वेळ झालेली आहे.
आज जेवणामध्ये काय इंटरेस्टिंग आहे बघूया.
न्याहारीला या.
इकडे चिकन. बंटी काय आणलं रे? मटार,
मटार फ्लावर, मटार फ्लावर, बटाटा मसुरा.
फ्लावर मटार. आईने काय आणलं आहे? मसूर. काय आई? मसूर. असं मस्त जेवण आहे, जेवायला या सकाळच्या न्याहारीला. काम करून भुका पण मस्त लागतात गावाकडे. असे मुंबईला कामं करायला पाहिजेत वाटतं आता. सकाळची न्याहारी वगैरे झाले मंडळी. तर सकाळी जेव्हा पाणी येतं ना तेव्हा आपण नळाचे इथे पाणी थोडंसं स्टोअर करतो, म्हणजे ते मग जसं जसं जमतं तसं तसं सकाळ किंवा संध्याकाळी किंवा मग जसा वेळ मिळेल तसा ते मग आणता येतं एक्स्ट्रा पाणी. म्हणून बाहेरचं पाणी आपण मागवतोच, पण कसं आहे बाहेरचं एका टाकीला ते 1000 रुपये देण्यापेक्षा थोडासा त्याला सपोर्ट म्हणून हे पाणी पण आपण एक्स्ट्रा 2 तिथे मोठी ड्रम आहेत तर ती ड्रम आपण भरून ठेवतो आणि मग ते पाणी घराकडे आणायचं. तर तिकडेच चाललो आहे. आई पण जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा पाणी आणत असते. शेतीची पण लवकरात लवकर आता तयारी होईल. भाजावळ झाली की मग शेतीला जरा जोर येईल एकदम. चला पाण्याला चला.
पाण्यावर.
तर इथे ही बघा, ही ड्रम अशी भरून ठेवलेली आहेत. मग त्यात आपलं पाणी कसं इथे कॅन इथेच मगाशी 2 आणून ठेवली होती. हे कसं याच्यात बुडवलं असं की मग न्यायला बरं. मध्ये मध्ये थोडंसं पेरू खायचा पण ब्रेक असतो. बाजून कापता येईल, येईल कापता येईल.
एक नंबर आहे.
कडक टाक. ॲक्च्युली हे पेरूवर तसे डाग काय येतात, काय रिझन असतं याचं? काहीतरी कमी याला भेटतं आहे ना. जर कोणाला काय ह्याचं माहिती असेल हे असे पेरूवर डाग काय येतात तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे काय काय पेरवणीचं असं होतं आहे, म्हणजे सगळेच पेरू नाहीत, काय काय पेरू आहेत ते असे डागाळलेले आहेत, पण ते वरच्यावरच असतं. सोललं ना, जा जा तू सोललं ना की काय त्याच्या आतमध्ये काय नसतं, हे वरती वरतीच असतंय.
तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला काय माहिती असेल तर. कसं प्रत्येकाला बऱ्याच गोष्टी माहिती असतात आणि काय माहिती नसलेल्या गोष्टी आपल्या यूट्यूबमध्ये असं विचारलं की बऱ्याच जण मग सांगतात हे हे कारण असेल. हा बघा, हा ह्याला अपवाद आहे. सगळेच पेरू बोललो ना, सगळे तसे नसतात. तर ह्या पेरूला बघा कायच नाही झालं आहे, एक पण डाग नाही आणि एक नंबर आहे. ते समोरचे पण 2-3 आहेत ते, हां
याला
तर एक मस्त आहे खालचा, दोन्ही पण चांगले आहेत वाटतं
शिगोले चांगले शिगोले.
आहे ना. रोज वर वर जाऊ नको. आणि हे बिना डागाचे आहेत रे सगळे. हे वरच्या वरच्या बाजूचे जे आहेत ते भारी आहेत. काय काय
मागणं मागणं लागतात ना ते चांगले आहे ते.
एक नंबर मसाला बिसाला मारला हो.
धीरजेस तिला हा चांगला आहे.
हा ती खालनं आली ना?
लय परपरीत. अरे त्या भिक्याला नको घे.
हा ती खालनं आले, मी गेलो तेव्हा.
पेरू तरी खातोस काय बाबा, चाय बी पित नाही आता.
हा पेरू खाणार, पेरू, आंबा, चिकू, मोसंबी, संत्री सर्व खाणार.
आणि समोसे समोसे चालतात की नाही?
समोसे नाही, वडापाव.
वडापाव
वडापाव कुठला माहिती आहे? रामदास भाऊचा.
आहे ना. चला मंडळी, दुपारचे 2 वाजलेत. तर कामावरून थोडंसं ऑफिसचे कॉल्स होते ते मॅनेज केलेत. आता जाऊया जेवायला. जेवायची सुट्टी झालेली आहे. आज जे आपलं काम बाकी होतं जे फाडी लावायचं, तर ते रिंगच्या लेवलचं जे म्हणजे खिडकीची जी वरची लेवल असते ना त्या लेवलचे फाडी लावायचं काम झालेलं आहे. हे बघा, म्हणजे जो ॲक्च्युली 11 चिरे आहेत टोटल, तर 11 चिऱ्यांचा हा जो पूर्ण सेटअप आहे तो दुपारपर्यंत झालेला आहे. आता फक्त काय माहिती आहे का, ह्याला पॉइंटिंग करायचं बाकी आहे. म्हणजे हे बघा, ह्याला पॉइंटिंग बोलतात. हे चिरा लावतात तेव्हा ही जाडी वाळू असते थोडीशी आणि पॉइंटिंग करताना बारीक वाळू असते आणि मग ह्याला फिनिशिंग दिली जाते. बघा, फिनिशिंग केलेला भाग तुम्हाला दिसत असेल, बघायला पण व्यवस्थित दिसतोय. आणि वरचा भाग बघा, तर ह्याची फिनिशिंग आहे जी पूर्ण ती आता दुपारनंतर मोस्टली होईल. आणि आज ही मातीची लेवल करून घ्यायची आपल्याला आणि उद्या मोस्टली मग ही जमीन पण करून घ्यायची आहे प्रॉपर, कारण आता ह्यावर जेव्हा स्लॅब पडेल तेव्हा खालची जमीन जरा लेवलला असेल तर मग आपण जे खांबे वगैरे खालून लावतात ना सपोर्टला, ते जरा बरं पडेल. तर ही खडे बिडे बघा काढले आहेत वरचे वरचे, यावर पाणी मारून शक्यतो उद्याच करू ते काम, जेवढं लवकर होईल तेवढे चांगलं आहे. चला मंडळी, छान वाटतंय कसं एक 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 काम होतं ना तेव्हा बरं होतं. कसं आहे मग पुढे आपल्याला पण अंदाज येतो की नेमकं आता पुढचं काम कसं करायचं आहे. तर इकडे या बाजूला आपल्याला चार्जर आहे, चला आता घरी निघूया. हा, ऑफिसचे कॉल्स पण आज भरपूर होते, म्हणजे काम करता करता कॉलमध्येच बराच वेळ निघून जात होता. आणि इकडची मेहनतीची कामं, धावपळ होते. सकाळी मी रोज 6 वाजता घरातून बाहेर पडतो आहे, म्हणजे आपण जिथे राहतो तिथून, आणि 6 वाजता येऊन पाणी भरणं आणि पाणी यावरती शिंपणं, ह्याच्यामध्येच 8, 8:30, 9 पण वाजतात. तेवढ्यात परत काम करणारे येतात आणि मग काम सुरू होतं. सकाळची न्याहारी मग इथेच होते, मग दुपारी आता जेवायला तेवढा घरात जातो आहे. आता पण 2 वाजलेत, कारण सर्वजण 1:15ला वगैरे गेलेत, पण कॉल्स बाकी होते बरेचसे, तर 2 वाजले. आता घरी जाणार, जेवणार, परत येणार, तो पण 3 वाजेपर्यंत सर्वजण येतील परत. वरून आपलं घर आता साधारण असं दिसतंय, मस्त वाटतंय बघायला. आता ॲक्च्युली इकडचं पण काम बाकी आहे, पण पहिला स्लॅब पडू दे. स्लॅब पडला ना की मग अंगणाचं काम आणि हे जे वरचा तुम्हाला पॅच दिसतोय ना, तो हा पण आपल्याला खणून इथून खालून अशी वाट द्यायची. ही वाट आहे एक शेतात वगैरे जाण्यासाठी, रेग्युलर वाट नाही आहे ती, पण अशी एक वरून छोटीशी वाट आहे, तरी पण आपल्याला प्लेन करायचं आहे. ही माती कधी घेऊन जाणार आहे दादा काय माहिती. फणसाला फणस पण धरलेत. ॲक्च्युली ह्याची भाजी करूया लवकरच. पारे बोलतात आमच्याकडे ह्याला, कोवरी किंवा पारे. मस्त आलेत. या बाजूला इथं 3 आहेत, पुढे इथे 2 आहेत, इथे आहेत, वरच्या बाजूस आहेत. भरपूर फणस लागला आहे. त्या दिवशी वारा आलेला, तिथून एक खांद इथली तुटली. घराजवळ झाडं असली की सगळं खायला मिळतं. पेरूचं झाड तर पेरू, काजू, शेवग्याच्या शेंगा, आता फणस, इकडे या बाजूला चिकू, निंबू, सगळं काही आहे. आजूबाजूला झाडं असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी खायला पण मिळतात. होय अमे जेवलात काय?
हो. काय बाबू आला.
इथं आहे काय?
व आताच आली खाली जेवण.
येतेस का
हो काय मेरा उठेल तेव्हा ना.
काय?
झाली जेवायची सुट्टी.
होय, मुहूर्त ठेवला?
सकाळी म्हणताय माझा आवया नाही आला मुहूर्त ठेवायला.
ठेवला ना?
हा हा, ठेवला ठेवला.
ठेवलास ना? इकडे मारुतीच्या घराचं पण काम सुरू आहे. हां, हे काय करताय?
हा, तिकडे काम चालू आहे.
होय, सुट्टी झाली?
नाही, आता जरा आला टी टाइम मध्ये चालला.
होय काय,
होय, हे भिंत कोसळलेली इकडे.
झालं आता, आता मोकळा झालाय.
तुमचं तुमचं रिंगचं झालं काय?
नाही, लेवल आज आली.
होय.
रिंगवाले आता उद्या नाही परवा म्हणतायत. जुन्या दगडी त्या, हे जुन्या जुन्या चौथऱ्याचे दगड बघा, मोठे मोठे मोठे.
लय मोठे आहेत हो, मोठ्या मोठ्या दगडी आहेत, जुन्या एकदम जुन्या चौथऱ्याचे दगड. कधीचं हे घर काकी? कोण आहे का? घर जुनं असेल ना हो?
दगडीवर साल बी लिहून नाही का ठेवली?
कुठेतरी लिहिली नव्हतं इथे, पण ते आम्हाला ते उमागलं नाही.
काल ओटीवर मला वाटतं होत असेल, मला वाटतं ओटीवर होता असेल साल.
इथे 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 होता एक दगड.
होय का?
तो दगड शोधा मग इथेच असेल, तो इथेच असेल.
दगड कुठली ती काढा.
तो दगड इथंच असेल.
इथंच आहे दगड, बघ तुझ्या दिसतंय काय तर.
नाही नाही, आम्हाला ते समजलं नाही त्या दिवशी.
ती दगड साल वाढली तर साल
बाई किती वर्ष झाली?
की तरी किती झाली, किती वर्ष जुना आहे, किती जुना आहे
मग तर बघ आता तो साल बघ.
किती पिढ्याचा आहे? अगं किती
ए इथं कुठं शोधतो?
त्याच्यावर नाही समजत हो. आम्ही बघत होतो, काय कळलं नाही ते. असं नाही, ते अशी दगड होती, अशी
धुवा धुवा दादा, बघा किती वर्ष झाली ती.
थांब.
अशी सरळ होती. हां पॉईंट हे माझ्याकडून सरळ.
ती तिथे होती लावलेली साल. आणि अंगण बांधले ना ती
तुम्ही बघायचं असेल ना तर उलटी फिरवा, मग तुम्हाला हां असं होतं.
असं ना त्यांना बघू हात
शंकर तुझ्या भावात विचारावं लागत. हो, ह्या दगडी अंदर करानच लावलेली हा बांध हा.
ती रे
तर त्यांनी तिथं टाकली नाही साल, कुठल्या
1963.
63ला
सालात.
हां हे बघा दिसतंय 63, 1963 म्हणजे तुमचा जन्म.
ना, 1963. माझा जन्म 61.
हां होय, हां 63 <laughs> म्हणजे
माझा जन्म 61 आणि हा 63. हा बघ
मला म्हणतो कधी ते जुनं मी
37, 37 आणि 25, 62, 62, 62,
किती झाली कसं 65. मग मला 60 वर्ष झाली.
62 वर्षाचा आहे जुना.
62 वर्ष. 63. बघ हे बघितलं काय तुम्ही?
मग ती तेवढी तुला परवा भाला.
भारी कोरलंय.
दाखवू काय?
खाली काहीतरी लिहिलंय हो, खाली पण काहीतरी लिहिलंय.
अगं नको ते इकडे मोरच लाव, कुठं आता लावा?
ह काय लिहिलंय
अगं तर आता लावतील तेव्हा तू सांग.
मोरच लाव कुठं मोर कुठं लावते आता?
आता मोर कुठं लावायचे? इकडे इकडे लावायला सांगाय.
हे, काय समजलं नाही. हे काय
इकडलं घेतील ना तेव्हा होय, ती बाजूलाच ठेवा.
काय ते लिहिलंय.
अजून काढायचं आहे ना ग, एवढीच रिंग येईल ना. हा, ती हे हे फाड लावली नाही ह्याच्यावर मग रिंग.
ह्याच आहे, हे दोन आहेत. हे
हे दोन
नाव आहे काय रे?
काय माहिती. 62 वर्ष आतली लाकडं ती तशीच होती ना? आतली तशीच होती लाकडं ना?
अजून आहेत, काढली नाही.
मग
एवढं लोकांना पुरलं असतं काय?
नाही, लोकांना सडलं असतं, सडलं असतं लोकांना.
लोखंड सडलं असतं.
मग ते अजून नाकडं आहेत ती तशीच चांगली आतली मांडावळ.
भारी.
लोखंड कधीच गेला असतं सडून गलून.
त्यावर बाबू ना मीच मना समजू लागल्यावर तीनदा रिपेरिंग केलं.
हां पण ते मांडवली नाही वर.
आतली तेवढी मांडावळ नाही, भारली तेवढी.
होय काय?
आतली मांडावळ या वाट्यापासून आतला
म्हणजे बाबू असा वासा गेला आता काढायचा बदलायचा तो असं.
हां हां, ते वरचं वरचं.
असं मनात समजू लागल्यावर तीनदा.
वास बी हो कसं
जुनी लाकडं पण तशी मजबूत होती.
वास कसं आहे, वास घालाय गावतात आणि
आताची
होय होय.
लोखंड मग घालाय नाही गाव सडलं मग कधी सांगता बाबा ही घरा बांधली तर आम्हाला समज नाही तर तुला काय सांगू?
तर सगळंच कोसळायला लागतं.
होय, 62 वर्ष झाली तर
मग
62 वर्षाची भाला ठिकली
टिकली
टिकली. मग
पण लोखंड नाही बाई एवढं ठिकणार हो, त्याला कलर काढायला लागतो.
याला कलरच हवाय.
हम्म.
पण ती ही नाकडा पर आमची फणसाची होती.
हां
इथं इथं म्हणतात मोठा फणस होता.
चला मंडळी, आलेलो आहे घरी. घरी येता येता मारूचे घर पण ॲक्च्युली आता बनणं, घरी येता येता मारूच्या घरी पण गेलेलो. म्हणजे हे काकांचंच घर आहे, शिवराम तात्यांचं घर. तर मारुती आणि बाबू अशी दोन भाऊ आहेत. तर त्यांचं घर पण बांधायला तर सुरुवात करणार आहेत. तर ते पण मे महिन्यापर्यंत होईल रेडी. आणि ऊन बघा किती आहे, भरपूर ऊन आहे गावाकडे. आणि हा आवाज येतोय ना, त्याला घिनाटी बोलतात. एवढा एवढा असो कीटक असतो भांबुड्यासारखा, तर ते असे ओरडत असतात. काय ओरडतात देव जाणे. असो, चला मंडळी जेवून घेऊया, मग थोडा वेळ बसतो, मग परत घराकडे जाऊया. या मंडळी जेवायला या. आज मसूरची भाजी आहे. आता असं घराकडे काम चालू असल्यावर सकाळी पण तीच भाजी, दुपारला पण तीच भाजी आणि उरली तर संध्याकाळला पण तीच भाजी. आणि इकडे तांदळाची भाकरी, इकडे मिरच्या फ्राय आहेत ना, मिरची फ्राय केलेली आहे, पापड आहे, भात आहे आणि डाळ आपण नंतर घेणार आहे. या मंडळी जेवायला या. चला मंडळी, दुपारचे 3 वाजलेत. मग अशी जेवण झालो, थोडासा पडलो होतो, तर आता जाऊया. आता काय पॉइंटिंग वगैरे करायचं आहे, ते तर सर्व कामगारांचंच काम आहे, आपल्याला काही ते जमायचं नाही. पण जमीन लेवल करणं किंवा आजूबाजूची जी काही कामं आहेत ती आपण करूया. आई पाठवून येईल, चहा वगैरे 4:30ला वगैरे बनवतात तेव्हा आई येईल. जेवलास का?
कामगार गेले आता.
जेवलास?
जेवलो, झोपून उठलो आता असं.
चल
येतो थोड्या वेळानं. किती वाजता जायचं?
ये. आता फाडी लावणार आणि बाकीची सगळी टीम पॉइंटिंगच करतायत, फिनिशिंगच्या कामाला लागलेले आहेत. आणि इकडे या बाजूला इकडे माती टाकायची आहे, पाणी मारून चोप घ्यायचा आहे.
वरनं हात तू वरनं घे पद्दे, खाली काय काय ते.
टीम वाढवली हो का नितीन शाह तुमची?
हा, आता काय हे सगळे हे इकडे काय करणार आता?
टीम वाढवली हो? होय काय?
जरा वेस्टेजवाला आहे तो भरतो जरा इकडे खराब.
चालू द्या. हो, मातीवाला एकटाच माणूस आहे काय?
मला वाटलं कोण आला.
का हो मातीवाले, काय गमेल विमेल आहे का एक्स्ट्रा? चला पटापट पटापट, पासिंग पासिंग. हे कुठून आलंय रे कोकणामध्ये?
हे सर्व चायनाशी मंगाय माल आहे.
चायना से मंगाय.
वाळूला पण कधी घमेलं नाही असं असं घ्यायचा.
चल पास कर.
ये देख अपने हाथ का फावड़ा, हाथ का फावड़ा देखो, ये तो मस्त धारदार है रे.
चल जातो, गाडी आली. अरे मेरा खाली दगड वाटतं भरला.
लागला कुठं कुठे?
खाली लागले. टाक इथे, टाकाय जातो.
हां
टाकी जा.
चला मंडळी, माती आणून झाले, आता थोडीशी चहा ब्रेक आहे, चहा पिऊया आणि त्यानंतर बाकीची कामं उरकूया. काजूच्या सावलीमध्ये बसलोय, आपलावरती काजू, इकडे काजूला ढेरी बघा किती मस्त आले, दिसतंय का? एक नंबर. आणि काजूची बोंड आता एका दुसरं पडतंय कुठून कुठून, कुठे वरती वरती तुरे आलेत. चला मंडळी, आजच्या दिवसाचं काम झालेलं आहे, म्हणजे फाडी लावून झाले. रिंगवाले मोस्टली उद्या नाही येणार, परवा दिवशी येतील. तर उद्या आतली जमीन वगैरे आहे ती व्यवस्थित करायची आहे. आणि आज जे पॉइंटिंगचं काम होतं ते निम्मं निम्मं झालं आहे, बाकी जे काय बाकी आहे तर ते परवा दिवशी, उद्या त्यांचं काम आहे गावातच, उद्या नाही येणार, परवा दिवशी मग त्याच्या पुढच्या दिवशी येऊन ते कंप्लीट करतील. तर घरी जाता जाता आहे ना डांबे काढतोय, तर ते फिरव त्याला, यावर्षीचे पहिले डांबे. तर डांबे आहेत ना, बोलवतो बरेच दिवस की कधी होतील कधी होतील, तर आता होळी जवळ आले, तर हे डांबे पण आहेत ते तयार झालेत. म्हणजे अजून काय काय ठिकाणी कोल आहेत, काय काय ठिकाणचे एकदम पक्के झालेत. तर ते जरा कसे थोडे थोडे जून जून झाले, एकदम जून डांबे चांगले नाही, पण थोडे जून झाले की कसे खायला तयार होतात ते. मग तेच आज आपण काढतोय. हे फाडी लावणार पण गावातलेच आहेत आपले, तर ते पण नेतात आणि आपण पण नेऊ. हे बघ इकडे चार आहेत,
बस कसं लेकीन घ्यावं असते ना.
हे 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 बघ इकडे चार आहेत रे, कसे काढता येतील का बघ. इकडनं काढायला लागतील ते, 4-5 आहेत, मोठे जून झाले थोडे. चला मंडळी, डांबे काढून झाले. डांबे म्हणजे शेवग्याचे शेंगा, आमच्या गावाकडे याला डांबे म्हणतात. तर आज काम संपवले ना, आता म्हटले डांबे नेऊ काय, बोलो न्या किती खाणार आहे. तर वरचे वरचे जे तयार झालेले डांबे होते साधारण 6-6 7-7 प्रत्येकाने नेले. आम्ही पण 4-5 काढलेले आहेत. डाळमध्ये मस्त लागतात एकदम. तर आजच्या दिवशी बघा मस्त पूर्ण काम झालेलं आहे.
कणी काढायला
इकडे बघताय समोर, इकडे बघा याला फिनिशिंग बोलतात.
कणी काढायला
जे फिनिशिंगचं काम झालेलं आहे. आता ह्याच्यावरती ॲक्च्युली आता पाणी मारता येणार नाही आपल्याला, सकाळी पाणी मारावं लागेल आणि ते ओलं ओलं आहे अजून. आणि या बाजूचं ही भिंत बघा अशी राहिली, तर ह्याचं 1-2 दिवसात पॉइंटिंग होईल व्यवस्थित.
तर इकडे आता पाणी आज आपल्याला अर्ध्याच घराला मारायचं आहे. या बाजूला जे ओलं ओलं पॉइंटिंग केलेलं आहे ना त्याला पाणी मारून काही मतलब नाही, ते वाहून जाईल हे. त्याला आज रात्रभर सुकू दे, सकाळला पाणी मारू. चला म्हणजे आजच्या दिवसाचं काम तसं झालं आहे. आता पाणी शिंपायचं काम बाकी आहे, म्हणजे हा सर्व बांधकामाला पाणी मारायचं आहे. तर पाणी मारून घेतो आणि मग घराकडे जाऊया. सनसेटची वेळ आहे बघा, अजून बराच वेळ आहे, साधारण 5:45 वगैरे वाजलेत. सूर्यास्त व्हायला बराच वेळ आहे, कारण 6:30 वगैरे सूर्यास्त होतो. मस्त आजूबाजूला कलरफुल वातावरण झालं आहे बघा. चला मंडळी, आजच्या दिवसाचं तर काम झालं आहे. उद्या घराच्या आतली जमीन वगैरे करायची आहे आणि त्याच्यानंतर मग परवा रिंगचं काम सुरू होईल, असं सगळं चाललेलं आहे. चला आत्तापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.